काय उभंच राहायचं नाही का? नुसती वळवळ चालू आहे.
सोडा बापू, 7 सोडायचा आहे.
पाठीमागा 8 वाले सज्जरा सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये 6 गाड्या पळतायत. 6 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. एक बाद झाली, 5 गाड्या पळतायत आणि 5 गाड्यामध्ये लढत चालू झाली.
चिलेपिलेंचा खेळ आहे. सुंदर अशा गाड्या पडा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल गरुड आहे, आड्याल देखील आदत किंग आहे. सुंदर अशा लढत चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या अशा लढत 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 अतिशय सुंदर.
गड्या क्रमांक 7 चा निकाल. गड्या क्रमांक 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून धावली गाडी श्री आनंदी महाराज प्रसन्न माळवंडी अंश विषय अनुजा विषय यांचा काशी विराट बाजाने बाजी धुरकरी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.